आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलं तिच पण जर देशमुख कुटुंबियांना जर या त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमच्या आरोपी घरात लपून ठेवता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता माजुरी आवला दे तुमची आज काय आहे कुटुंबाची कस जगायचं त्या पोरीन आणि त्या पोरानं छत्रपती शिवराय वंदन करून स्वर्गीय या संतोष यांना देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला आहे बायाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत आता सगळे खूप बोलले मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष ज्या वेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव आहे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमच्या संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार ना आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचा फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलं तिच पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कोणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुस आणायचं जारीतून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलीकून धाराशिव एकदा यांना बघायचंच <laughs> माझा हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय तो जर माणसाच्या मुडदेच पडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकर उघड्यावरती पाडायला लागलात आज काय दशा आहे कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेमकं सांभाळा कुणी सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले ला सगळ्याची सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडत आहेत याचा अर्थ तुमच्या सरकारमधले ज्या आरोपींना सांभाळायला लागलेत या मधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे हे सग फाशी होणारच फाशी जर नाही झाली ना मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार शिटकच होईल सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार शिटकच झालं आणि त्याच्यातला एक बे आरोपी जरा बाहेर आला की मंत्री गोट्याने हनलाच आता तुम्हाला हीच भाषा कळती आता आमचा नावी लाजे आम्ही करतो तो, तो जातीवाद म्हणताय संतोष भाई या जर आम्ही न्याय मागितला तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणची भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झालंय आपण जर संतोष भायाकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणलंय आम्ही संतोष भायाकडून बोललो की आम्ही जातीवादी आणि तुम्ही अरे आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्यात घेऊन पळतात ते काय आणि संतोष क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाही आहे का आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही कोणाचाही ओरबडून खाताय मग तुम्ही खाता जातीवादी नाही यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढचा का तापूस सावधरा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात्यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार आहे ना विलाज आहे आपला आपला नाविलाजे आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही असती कोणते मराठे आहेत आपण आपण आता संयम का मारखायचा जा, जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिले नाही तर आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिलं नाही तर आपला समाज जगणार नाही ठामपणाने ना उभा राहा ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे कचा कच गोलेला इथे जाऊ द्या त्या अन्नाला तर सुरच नाही राहिलं ते तर असं खिची देत एवढंच खिची देत कसलं गण असल्याच पाहिजेत राव हे असायचा विषय नाही अ असलेच पाहिजेत यांच्या मुटक्यावर पाय देणारे असलेच पाहिजेत याला आता मराठे म्हणते जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या माहिती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूना बोलान या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमाग ठाम उभारायचं त्याला उघड पडू द्यायचं नाही नेतृत्व होतो जाऊ द्या खड्ड्यात तिकड समाजाच्या बाजून त्यांनी देऊन ताबदेऊन डबल मग त्यांना कचका कळन परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात दांडे तर माग सरकत नाहीत मग आम्ही यांना करू देच आता यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या दे। मग यांना काचकाज सांगू जात यांना त्याचा थोडं सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्यालाही सोडित नाही आपलं ना डायरेक्ट नाव असते आपलं ते दाटोमोटी नाव नसतं त्यांच्यासारखं आकान बोकान हाकेन फाकेन आपण असल्या अंदाज नाव नाही घेत उलसी सापाडा घेत डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत हा त्याला राज्यात फिरून देत नाही तो फक्त थोडा भी तो धनंजय मुंड्याच्या सापडू द्या किंवा किलिव मिळू द्या याला राज्यातच फिरू देत नाही आपण यांना सुट्टीच नाही आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता माधुरी अवला देखा का तुमची त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय त्या लेखीच्या डोळ्यात पाणी तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते धनसाहेब देशमुख बिचार रात्र दिवस मोटरसायकल हिंडत आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते होल होल भेटतय साडूला घेऊन तुम्ही त्याला धमक्या देता देशमुख कुटुंब एकट नाही या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि रे पडली दांडे घेऊन ये तुम्ही हक्काचं काम नाही ते तुम तो तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटाल त्या दिवशी जर काय न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि हॉस्पिटलवर बसलेल्या आणि समोरच्या सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार ही शब्द आहे आमचा तुम्हाला